पासून लढतोय. आता इलेक्शन लागलं म्हणून मी माझं कौतुक करून घेत नाही. तेव्हा काय असं ठरलं नव्हतं की बाबा मनोजदादा जरांगे पाटील जवळ घेतील, इलेक्शन लढतो, रॉकी बंगाळ्याचं नाव डिक्लेअर करतील, असं तर ठरलं नव्हतं. 2017 पासून लढतोय. ज्या वेळेस अंतरवाली सराटी हल्ला झाला, सगळ्यात पहिला मोर्चा सोलापूर शहरामध्ये या रॉकी बंगाळ्यांनी काढला. त्याचे सगळे व्हिडिओ आणि तुम्ही बघितले असताल बंधून. ज्यावेळेस सोलापूर जिल्ह्यामध्ये उपोषण सोडलं गेलं, सोलापूर जिल्ह्याचं जे उपोषण होतं, प्रत्येक जिल्ह्याला एक उपोषण, म्हणून माझं नशीब आहे की ते उपोषण रॉकी बंगाळ्याच्या हस्ते सोडलं गेलं. त्याच्यासाठी माझा मग खूप मला या गोष्टीचा अभिमान आहे. मी परत एकदा तुम्हाला सांगतो बंधूंनो, हे फक्त येड्यात काढायचा कारभार आहे, काय नाही. कुणाला काय सुधारणा करायची नाही, कुणाला काय विकास करायचा नाही. हे जे आमचे ज्येष्ठ बसलेत, हे जे आमचे वडीलधारी बसलेत, ह्या लोकांच्या डोक्यात जी तुतारी बसली होती ती तुतारी आता कायमची नष्ट झालेली आहे. त्याला वेल्डिंग सुद्धा मारता येणार नाही बंधून, लक्षात घ्या. ह्या लोकांच्या जीवावर त्यांनी डेअरिंग केली आणि आज अर्ध्या अर्ध्या एक एक तासात लोकांचं तिकीट विकलं गेलं. त्याचं तिकीट त्याला, त्याचं तिकीट ह्याला, तू किती, मी किती, तुला किती, मला किती. बंधून यांना रात्री 2:30 ते 3 वाजते यांचा हिशोब करायला. हे लोक आपली सुधारणा करू शकतात का? अहो तुम्ही या गावात बघा ना, ग्रॅज्युएशनच्या पुढे पलीकडे शिक्षण नाही. ज्या देशाला आपल्या 75 वर्ष स्वातंत्र्य होऊन गेले, अजून ते ग्रॅज्युएटच्या पलीकडे लक्षण नाही, शिक्षण नाही. शिक्षण घ्यायचं म्हणलं तर मुला मुलीला पुणे, मुंबई, सोलापूरला जावं लागतं. जर तुमच्यात दम असेल तर थोडंफार समाजाची, थोडंफार तालुक्याची बी कामं करा. कुठला तरी एक शिक्षण संस्था आणा, डिप्लोमा कॉलेज आणा, इंजिनिअरिंग कॉलेज आणा. अरे तुमचा 5 वर्षे टक्केवारीतून तुम्ही बाहेरच पडत नाही तर सुधारणा काय करणार आहे? रोड करा, रस्ते करा, अरे खूप जिल्हा रुग्णालय बांधा. मी बघतोय बंधून तुमचे किती हाल होते. प्रत्येक गोष्टीला तुम्हाला सोलापूरला जावं लागतं, सिव्हिल हॉस्पिटलला, तिथे तुम्हाला उपचार नीट होत नाही. आम्ही आमच्या डोळ्यांनी बघतो. जरा काय झालं, आज आपलं पुणे माहेरघर असल्यासारखं आहे, वाईट अवस्था. मग तुम्ही इथं ठेवले काय? माझं तुम्हाला विचार नाही, तुम्ही इथं ठेवले काय? ज्या वेळेस अप्पर तहसील कार्यालय मोहोळमधून अनगरला पळवलं गेलं तर तुम्ही काय करत होता? ठीक आहे, तुम्ही आंदोलन केलं ना, द्या ना मग. जो तुमच्यासोबत संघर्ष समितीमध्ये किती तर मोहोळचे लोक होते, किती तर लढणारे लोक होते, त्यांना डायरेक्ट घरी आणि आणलाय खरे रोबोट. तो उमेशदादा पाटलाच्या रिमोटवर चालतो. चल दोन पावलं, चल मागं पावलं. अहो मी 10 वेळा सांगितलं त्याला बसायला 2 तास आणि उठायला 3 तास लागते. असा उमेदवार तुमचा विकास करू शकणार आहे का? द्या ना आमच्या सारख्याला, लढवई आम्ही, आमच्या रक्तातच लढणं आहे. आम्ही सकाळी 7 वाजल्यापासून काम करायला तयार असतो बंधून. म्हणून तर आज हे तुमच्या सर्वांचा हे जी संख्या बसलेली आहे बंधून, मी एक अपक्ष उमेदवार आहे, लक्षात घ्या. एका अपक्ष उमेदवाराला एवढं प्रेम मिळणं हे त्यांनी मला आणून दाखवाव आणि अशी गर्दी करून त्यांनी सभा घेऊन दाखवाव. सभा वडवळला लोक त्या गावाचे. सभा कुठं दातपूरला, लोक त्याच गावाचे. सभा कुठं त्या पाटकुल पेनूरला, लोक त्याच गावाचे. मी म्हणलं यांचे जरा व्हिडिओ काढा. म्हणून प्रत्येक गावात सभा होती, लोक एकाच गावातले. ज्या माझ्या माता भगिनीला लोकांना 500-500 रुपये हजेरी देऊन एका सभेला त्याच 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 त्या लोकांना 11-11 तास नेलं जातं. मला लोकांनी सांगितलं की रात्री 2:30-2:30 वाजेपर्यंत त्यांना त्यांचे पैसे देत नाहीत. चला तुम्हाला 500 देतो, 500 देतो म्हणून नेतात. या आपल्या माता भगिनी, आपल्या आई बहिणी रोजगार पैसे मिळवून आशेनं जाते, घर करावं तेव्हा चालावं अशी लोकांची परिस्थिती आहे. त्यांना बंधून 11 तास बसवलं जातं आणि रात्री 2:30 पर्यंत बसवलं जातं आणि त्यांना 250-250 रुपये दिले जातं. म्हणून ह्याच माझ्या माता भगिनीचा तळतळाट यांना लागल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही बघितलं वडवलच्या सभेत त्या लोकांनी शिव्या कशा खाल्ल्या का? किती बायकांच्या, किती महिलांच्या, किती माझ्या माता भगिनींच्या यांनी शिव्या खाल्ल्या. अरे तुम्हाला सभेला 10 लोकही जमत नाहीत तर तुम्ही सभा कसं घेता? त्याच त्या लोकांना त्रास देऊन घेता. ज्या लोकेतला एक मला एक गाडी गाठ पडली क्रुझर, ती गाडी होती रान मसल्याची. आम्ही निघालतो आता प्रचाराला, आमची कॉर्नर सभा होती कळमन आणि कौठाळीला, तिथं ती गाडी थांबली. मग मी म्हणलं अरे बाबा हे तू तर इथं.